वर्षभरामध्ये 3 ते 4 महिने मटरचा सीझन असतो आणि या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात हा मटर बाजारात विकायला येतो. तसं तो वर्षभरही भेटतो, परंतु खूप महाग असतो किंवा मग त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतं. तर हे असं खाण्यापेक्षा आपण सीझनमध्ये असे मटर घेऊन साठवलेले केव्हाही चांगले, पण कुठलाही प्रिझर्वेटिव्ह न वापरता त्याची रंग चव बदलायला नको आणि ह्याच्यावरती बर्फ साठायला नको. पाण्यात न उकळता आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हे मटर कसे साठवायचे ते आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी शैला आणि तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर सगळ्यात आधी मी मटरचे 5 किलो शेंगा आणून सगळ्यात आधी मी मटरच्या 5 किलो शेंगा आणून ते शेंगा मी निवडल्यात आणि कोवळे आणि थोडेसे खराब झालेले दाणे वेगळे आणि एकदम परिपक्व झालेले दाणे मी वेगळे केलेत. ह्याच्यामध्ये जराशी कोवळे आणि थोडेसे कलरने खराब किंवा ओले असे दाणे मी याच्यामध्ये काढून घेतले. मटार नेहमी आणताना हा चांगल्या क्वालिटीचा आणायचा, कारण आपल्याला तो वर्षभर साठवून ठेवायचा असतो. क्वालिटी कमी असलेला मटार स्वस्त भावात सुद्धा भेटतो, परंतु असा मटार अजिबात आणायचा नाही. तो जर वर्षभर साठवला तर तो खराब होईल. ज्या दिवशी मटार आणाल ना त्या दिवशी असे कोवळे दाणे आणि खराब झालेले दाणे वेगळे करायचे आणि हे परिपक्व झालेले दाणे वेगळे काढून घ्यायचे. आता मटार निवडून झाला की तो एखाद्या सुती कपड्यावर किंवा मग असं एखाद्या टोपलीमध्ये पसरून ठेवायचा, म्हणजे त्याच्यात जो जास्तीचा ओलसरपणा असतो ना तो सुकून जातो आणि आपला मटार साठवला की तो खराब होत नाही. हे बघा, हे असे आपल्याला कोरडे दाणे मटारचे हवे आहेत, अगदी असे सुट्टे झालेले पाहिजेत, एकमेकाला चिकटले नाही पाहिजे. पहा, एकदम मोकळे झालेत, थोडाही ओलसरपणा नाही आहे ह्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे सुकवून घ्यायचे. निवडून झाल्यानंतर सुकवण्याऐवजी जर फ्रीजमध्ये ठेवले तर त्याला ओलसरपणा येतो आणि बर्फाचा थरसुद्धा येतो. आणि ह्याच्यावर जर बर्फ साठला तर हे दाणे अगदी मऊ आणि गुळगुळीत होतात. तर असे हे मऊ आणि गुळगुळीत दाणे व्हायला नको आहेत, त्यासाठी तासभर एका कपड्यावर किंवा अशा टोपलीत हे दाणे पसरून ठेवायचे आणि मग तुम्ही एका पिशवीमध्ये किंवा अशा एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. मी हा एक प्लॅस्टिकचा डब्बा घेतलेला आहे. तुम्ही प्लॅस्टिकचा घेऊ शकता किंवा स्टीलचा घेऊ शकता किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरू शकता. पण जेव्हा हे डबे घ्याल ना तेव्हा त्याचं झाकण अगदी टाईट बसलं पाहिजे, त्याच्यामध्ये थोडीसुद्धा हवा जायला नको. ह्याचं असं पॅक झाकण लागलं पाहिजे, थोडीसुद्धा हवा याच्यामध्ये गेली नाही पाहिजे. तर बघा, असं एअरटाईट झाकण लागलं पाहिजे.
आता दुसरी पद्धत बघूया. तुमच्याकडे डबे नसतील तर ही अशी प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही भरू शकता असे. आपण या पिशवीमध्ये जेव्हा ही मटार भरतो ना तेव्हा काय काळजी घ्यायची, तर या पिशवीमधली सगळी हवा बाहेर काढायची. अशी ह्यामधली सगळी हवा काढून घ्यायची. अशी थोडंसं हे करून घ्यायचं दाबून, आणि हवा निघली की मग असं पॅक तिचं तोंड बंद करायचं, जेणेकरून थोडीसुद्धा हवा बाहेर नाही आली नाही पाहिजे. हे बघा, किंवा मग तुमच्याकडे ही पिशवी जर नसेल तर आपण फळभाज्या आणतो तेव्हा ती पॉलिथिनची पिशवी भेटते ना, तर त्या पिशवीमध्ये सुद्धा तुम्ही साठवून ठेवू शकता. फक्त एक काळजी घ्यायची की त्यातली हवा बाहेर काढायची आणि त्याच्यामध्ये हे मटर भरल्यानंतर मग त्या पिशवीला पॅक गाठण मारायची, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा जाणार नाही. आणि आता आपले हे दाणे पण एका डब्यामध्ये काढून ठेवायचे आणि हे साठवायचे नाही, हे एक 7-8 दिवसामध्ये आपण संपून टाकायचे रोजच्या भाजीला वगैरे. आपण जो स्टीलचा डबा वापरू साठवण्यासाठी ना, तर तो घट्ट झाकणाचा असावा आणि मटरसुद्धा चांगल्या क्वालिटीचा असावा. कोवळे दाणे हे वेगळे काढून घ्यायचे. जेव्हा पिशवी पॅक करतो ना तेव्हा त्याच्यामधली सगळी हवा काढून घ्यायची आणि मग पिशवी पॅक करायची. अशी छोटी मोठी जर काळजी घेतली आपण मटर भरताना तर आपला मटर वर्षभर चांगला राहतो, थोडासुद्धा खराब होत नाही. मटार साठवण्याची ही पद्धत मला खूप सोपी वाटते. तुम्हाला जरी मोठ्या प्रमाणात हा मटार साठवायचा असला ना तरी या पद्धतीने तुम्ही बिनधास्त साठवू शकता, अजिबात खराब होत नाही. फक्त मटार साठवताना मटार हा कोरडा असला पाहिजे, त्याच्यावर थोडाही ओलसरपणा नको, एवढी काळजी घ्यायची. तुमचा मटार वर्षभर एकदम व्यवस्थित राहील. आणि हे फ्रीझरमध्ये अगदी व्यवस्थित ठेवून द्यायचे की जेणेकरून आपले हे साठवलेले मटर आहेत ना खराब होणार नाहीत. अशा प्रकारे पॉलिथिनची पिशवी, प्लॅस्टिकचा डबा, स्टीलचा डबा, कशामध्येही तुम्हाला वाटेल त्यामध्ये तुम्ही हे साठवून ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.